Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर पोलिसांनी आज प्रवर्तन चौकात केलेल्या कारवाईत एका कारमधून सुमारे वीस लक्ष रुपयांचे दोनशे ऐंशी ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांना जप्त केले आहे. ही कारवाई नेमकी कशी झाली याची माहिती देत आहेत पोलीस निरीक्षक नागेश मोहिते.
काय सांगणार साहेब, आज मुक्ताईनगरमध्ये वीस लाखांची सोन्याची कारवाई झालेली आहे, त्याबद्दल?
अ, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं अ, आपल्याला माननीय एस पी साहेब अ, महेश्वर रेड्डी साहेबांचे आदेश होते की ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात यावी. त्याप्रमाणे आपण अ, परिवर्तन चौकामध्ये नाकाबंदी लावलेली होती. त्यामध्ये एका सफेद रंगाच्या इटिऑस गाडीमधून, टोयोटा इटिऑस गाडीमधून अ, जाणाऱ्या संशयितांची चौकशी केली असता आणि गाडीची झडती घेतली असता अ, भवरलाल जैन ज्या राहणार जळगाव यांच्या ताब्यातून जवळपास दोनशे ऐंशी ग्रॅम सोनं अ, वीस लाख रुपये किमतीचं जप्त करण्यात आलेलं आहे. संशयास्पद स्थितीत असल्यामुळं, त्यांच्याकडे कुठल्याही पावत्या किंवा परवाना नसल्यामुळं.
अं, साहेब, मागील काही दिवसांपासून मुक्ताईनगर वासियांचं असं लक्ष आहे की भरपूर ठिकाणी चोरीचे प्रमाण वाढलेले आहे, पण चोरीचे चोर पण पकडले जात आहेत आणि त्यांच्या वस्तू पण त्यांना वापस भेटत आहेत, त्याबद्दल काय सांगा?
अ, आपल्या इथं मुक्ताईनगरमध्ये एक चेन स्नॅचिंग झाली होती. अ, तळेले म्हणून एक महिला होत्या, त्यांची चेन स्नॅचिंग झाली होती. तर त्यातले आरोपी अकोल्यावरनं आपण अटक केलेले आहेत आणि आपलं आणि भुसावळ बाजारपेठचं मध्ये जे अ, काही स्नॅचिंग झाली होती तर तिथलं सोनं रिकवर केलेलं आहे. तिथले आरोपी ते दोन जे होते ते अटक केलेले आहेत. त्याच्यानंतर मोटरसायकल चोरींचं प्रमाण देखील यात्रेमध्ये अ, आता महाशिवरात्रीच्या होतं, तर त्यापैकी तीन मोटरसायकल अ, आपण जप्त केलेले आहेत. आणि मंगलपोत यात्रेमध्ये काही महिलांच्या गेल्या होत्या, त्यापैकी सहा महिलांच्या मंगलपोत आपण जप्त करण्यात यश मिळवलेलं आहे. यामध्ये सर्वांमध्ये अ, आरोपी अटक झालेले आहेत.
अं, साहेब, आता पुढील भविष्यात निवडणूक लागलेली आहे, याबद्दल नागरिकांना काय संदेश?
अ, सर्वांनी आचारसंहितेचं, सर्व पक्षीयांनी, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं. आम्ही अ, सर्व जनतेच्या सोबत सहकार्यानं आणि आपले जे पत्रकार बंधू आहेत सगळे त्यांच्या सहकार्यानं या पूर्ण निवडणुकीवर आणि प्रक्रियेवरती लक्ष ठेवून आहोत. असा कुठलाही आचारसंहिता भंगाचा किरकोळसुद्धा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. आस्थापना सगळ्यांनी विहित वेळेत बंद कराव्यात आणि डीजेसुद्धा कालमर्यादित बंद करावेत असं सगळ्यांना मी आवाहन करतो. अ, परीक्षा दहावी आणि बारावीच्या संपलेल्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांना माझं आवाहन आहे की परीक्षा संपल्यानंतर निकालाचं टेन्शन घेऊन कुठलंही गैरमार्गाचा त्यांनी वापर करू नये. स्वतःचं जीवन मूल्यवान आहे, त्याचीही काळजी घ्यावी. निकालाचं कुठल्याही प्रकारे टेन्शन घेऊ नये. त्याचबरोबर अल्पवयीन मुलं आणि मुली यांनी देखील काही वाममार्गाचा वापर करून घरातून निघून जाऊ नये. त्याचा पालकांना खूप त्रास होतो, प्रशासनाला त्रास होतो. त्यांनी आपल्या पालकांच्याकडे पाहून असं कुठलंही पाऊल उचलू नये, असं माझं सर्व अल्पवयीन मुलामुलींना तसंच बारावीनंतर.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.